नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते बाबळी आता दरवाजात बसलेली असते. सर्वजण घरी आलेले असतात. आता मात्र बाबळीला बघून सर्वांना धक्काच बसतो. ते कोणीही तिला ओळखत नसतात. त्यानंतर इथे आता कबीर गुंजाचा पाठलाग करत असतो. तेव्हा गुंजाला मात्र कबीरने सर्वांसमोर कसं तिच्यावर असणारं प्रेम व्यक्त केलेलं असतं. तिला सांगितलेलं असतं की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. ते सर्व काही तिला आठवत असतं. तेवढ्यात आता कबीर लगेच गुंजाची गाडी थांबवतो आणि गुंजाला गाडीतून उतर असे जोरात ओरडून म्हणतो. तेव्हा गुंजा म्हणते, नाही साहेबा, मी नाही येणार. तेव्हा कबीर म्हणतो, नाही, तुला घरी यावंच लागेल. त्यानंतर इथे आता घरी सुबोध लगेच बाबळीला म्हणतो, कोण आहे तुम्ही आणि इथे का आलाय? तेव्हा लगेच बाबळी बोलते, तुम्ही मला ओळखलं नाही का? तुम्ही कसं ओळखणार मला? मी गुंजाची आई बाबळी. आता मात्र सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच चे बाबा बोलतात, अरे हो, गुंजाची आई, हा हा हा, बरं झालं, गुंजाला भेटायला आला की काय? तेव्हा लगेच बाबळी म्हणते, हो, खूप दिवस झाले ना, मला खूप याद येत होती गुंजाची आणि डोंगरवाडीला आली तेव्हा तिला गोळीबारात गोळी लागली होती. म्हटलं विचारावं कशी हाय, बरी हाय की नाही म्हणून आले, पण मला माफ करा, मी काही न सांगता अशी अचानकच आले. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, नाही नाही हो, जाऊ द्या ना, खूप दिवस झाले होते ना गुंजाला भेटून, बरं झालं आलात. तेव्हा लगेच बाबळी म्हणते, खरंच तुमचे खूप उपकार होतील, तुमचे अन जावयाचे, माझ्या गुंजाचं सगळं काही तुम्ही केलं. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, जावई? कोण जावई? बाबळी लगेच म्हणते, अहो आपले जावई. ते लगेच आता मधू बोलणं टाळते आणि म्हणते, वहिनी आपण इथे काय बोलत बसलोय, चला बरं आतमध्ये जाऊ. आता मधू लगेच हे सगळं बोलणं इथेच थांबवते. मग काका म्हणतात, अरे हो हो, चला चला, आपण इथेच काय उभी राहिलोय, चला त्यांना आतमध्ये घेऊन चला बरं. मग आता इकडे गुंजा म्हणत असते, नाही साहेबा, मी आता निघाले, मी मागं येणार नाही. आणि का बरं येऊ मी तुमच्या दोघांमध्ये, तुमचा संसार मोडायला कशाला भिंत म्हणून उभी राहू मी मध्ये? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, आता ही भिंत मोडावं लागेल गुंजा. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, काय बोलताय साहेबा, नेमकं काय चालू आहे तुमच्या मनात, मला सांगा तरी. आता लगेच कबीरला उमेदचं बोलणं आठवतं की एकदा की तू गुंजा बहीणला सांगितलं ना की तू तिच्यावरती प्रेम करतो तर ती अजून दूर निघून जाईल, तुमचा संसार मोडेल म्हणून, त्यामुळे तिला असलं काही सांगू नको. तेव्हा कबीरला काही शांत बसतो. तेवढ्यात गुंजा म्हणत असते, बोला ना साहेबा, कुठल्या नात्याने काय म्हणून मी तुमच्या घरी येऊ, यावेळेस नाही येणार मी. तेवढ्यात लगेच मधू आता इकडे कबीरला फोन लावते आणि बोलते, कबीर गुंजाला घेऊन आत्ताच्या आत्ता घरी ये, जिथे कुठे असशील तिथून लगेचच्या लगेच ये. तेव्हा कबीर म्हणतो, काय झालंय आई? तेव्हा लगेच मधू सांगते, अरे गुंजाची आई घरी पोचली, लवकर ये. आता मात्र कबीर लगेच फोन बंद करतो. तेव्हा लगेच गुंजा म्हणत असते, साहेबा सांगा ना, कोणच्या नात्याने मी घरी येऊ, काय येऊ मी घरी तुमच्या? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, आपल्या दोघांचं घर वाचवायचंय म्हणून तुला घरी माझ्या बायकोच्या नात्याने यावंच लागेल.
तेव्हा गुंजा बोलते, काय बोलताय साहेबा? तेव्हा कबीर म्हणतो, हो, तुझी आई आपल्या घरी आली. आता मात्र गुंजालाही धक्काच बसलेला असतो. त्यानंतर इथे आता बाबळीसाठी चहा पाणी केलेलं असतं. तेव्हा लगेच कविता चहा घेऊन येते. तेव्हा बाबळी म्हणते, अहो तुम्ही कशाला आणला, गुंजीनी बनवलं असताना. तेव्हा वहिनी बोलतात, अहो गुंजाला यायला अजून खूप उशीर आहे, त्यामुळे तुम्ही घ्या बरं चहा पाणी. तेव्हा बाबळी म्हणते, कुठे गेली गुंजी, साहेबाबरोबर बाहेर गेली का? तेव्हा वहिनी म्हणतात, आज तर तुमच्या गुंजाने असं नाव कमवलंय ना, आमची अशी कॉलर टाईट केली, मी सगळं सांगते तुम्हाला. तेव्हा लगेच कबीरचे बाबा म्हणतात, हो खरंच खूप गुणी आहे या तुमची मुलगी. पण लगेच बाबळी म्हणते, पण अशी सांच्याच्या वेळेला सुनेने घरी असायला हवं ना, अशी कुठे बाहेर फिरते? आता मात्र सर्वांना बाबळीचं हे बोलणं ऐकून धक्काच बसलेला असतो. त्यानंतर इथे गुंजा मात्र खूपच घाबरून गेलेली असते. तेव्हा ती कबीरला म्हणत असते, साहेबा माझी आई आपल्या घरी म्हणजे तुमच्या घरी आली, अरे बापरे, आता जर तिने तुमच्या घरच्यांना काही सांगितलं तर काय करायचं, माझ्या आईला काही कळता कामा नये, असे आता ती खूप घाबरून गेलेली असते. तेव्हा कबीर लगेच गुंजाचे हात पकडतो आणि तिला शांत करतो. आता मात्र गुंजा कबीरकडेच बघत असते. त्यानंतर इकडे आता लगेच कबीरचे काका बोलतात, हो ना, आजकालची पोरं काय सांच्याला काय दिवसभर काय त्यांना काही टाईम वेळच नसतो, कधीही फिरतच असतात ना. तेव्हा लगेच बाबळी म्हणते, तुम्हाला एक विचारू का, तुम्ही सगळे वडीलधारी माणसे आहात घरात, पण एक विचारू का? तेव्हा कबीरचे बाबा म्हणतात, हो विचारा, काहीही संकोच मनात ठेवू नका, हे गुंजाचं घर आहे म्हणजे तुमचंच. तेव्हा बाबळी म्हणते, ते गुंजा सगळं घर व्यवस्थित सांभाळते ना, संसाराचा डोलारा चांगला सांभाळते ना. आता मात्र सर्वांना सत्य समजलेले असते. सर्वजण खूप धक्का बसलेला असतो. सर्वजण आता बाबळीकडे बघू लागतात. इथे मात्र मधू खूप घाबरलेली असते. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, अहो घरची जबाबदारी आणि कुठला संसार, कसला भार सांभाळते? तेव्हा लगेच रेशी म्हणते, हो हो अहो खूप मस्त घर सांभाळते तुमची गुंजा, एक बाई म्हणून एकदम भारी कर्तव्य पार पाडते, कर्तव्य जबाबदारी आणि सगळ्यांचं मन असं जिंकून घेतलंय तिने, खूप सगळं काम मस्त करते, अशा बायका मिळतात कुठे आजकाल. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, अरे बापरे, म्हणजे यांना असं म्हणायचंय तर, हो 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 अशा बायका मिळतच नाही आहे खरंच, पूर्णपणे घर सांभाळते. तेव्हा आता लगेच बाबळी म्हणते, बरं झालं आता माझ्या जीवात जीव आलाय. तेव्हा आता लगेच कबीर आणि गुंजा घरी आलेले असतात. मग लगेच गुंजा आणि कबीर आले, मग लगेच बाबळी उठून गुंजाकडे पळतच जाते आणि गुंजाला मिठी मारते. तेव्हा गुंजाई आई म्हणून आता तिला मिठी मारते आणि दोघेही रडत असतात. तेव्हा वहिनी बोलतात, खरंच एका मुलीचं आणि आईचं नातं हे जगावेगळंच असतं, फक्त आईलाच समजू शकतं ते.
इथे कबीर मनाशीच म्हणत असतो, अजून सगळी शांतता आहे, याचा अर्थ अजून कुणालाही काहीही समजलेलं नाही. तेव्हा लगेच रेशी म्हणते, अरे कबीर, गुंजा तुझ्याबरोबर आली आणि मृण्मयी कुठे? तेव्हा लगेच बाबळी गुंजाला विचारते, अगं ही मृण्मयी कोण? आता मात्र गुंजा खूप घाबरून जाते. त्यानंतर इकडे आता सर्वेश म्हणत असतो, माया, मृण्मयी त्या घरात लग्न करून गेली हे कदाचित तू विसरली वाटतं. तेव्हा मृण्मयी म्हणते, बाबा, मम्मा काही विसरली नाही, सगळं काही तो कबीर विसरतोय, त्याच्या मनात ना दुसरंच कोणीतरी घर करतंय. तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, या विषयावरती मृण्मयी आपण कितीदा बोललोय आणि दरवेळेस मी तुझ्या पाठीशी उभा राहिलोय, पण तू जर अशीच ॲटिट्यूडपणे वागायला लागली ना तर मात्र मी तुझ्या पाठीशी उभं राहणार नाही. शेवटी तू तुझ्या आईसारखीच वागायला लागली. असे म्हणून आता सर्वेश रागानेच वरती निघून जातो. मृण्मयी म्हणत असते, बाबा थांब ना, ऐक ना माझं. आता मात्र सर्वेश तिचं काही न ऐकता निघून जातो. तर माया लगेच मृण्मयीला सावरते. त्यानंतर इकडे आता गुंजा म्हणत असते, आय तू दमली असशील ना प्रवासाने, चल बरं नंतर सगळं काही मी सांगते, चल आतमध्ये. तेव्हा लगेच बाबळी म्हणते, अगं प्रवासाचं सोड, इथे मला तुला बघून आणि हे सगळे घरच्यांशी भेटून खूप बरं वाटतंय. तेव्हा लगेच देव डोंगरोबाचे आभार मानत असते आणि रडायला लागते. तेव्हा कबीर म्हणतो, तुम्ही असं रडू नका ना. मग लगेच बाबळी कबीरजवळ येते आणि म्हणते, खरंच माझ्या गुंजीला लय जीव लावता तुम्ही. असे म्हणून आता ती कबीरच्या पाया पडू लागते. तेव्हा कबीर बोलतो, अहो असं काय करताय तुम्ही, पाया नका पडू बरं. गुंजा लगेच बाबलीला ओढतच तिच्या रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा लगेच रेशीम बोलते, खरंच हे गावाकडचे लोक किती वेगळे असतात ना, आपण तर फक्त त्यांच्या मुलीला सांभाळतोय म्हणून किती उपकार वाटताय त्यांना. बघ ना, कबीरच्या डायरेक्ट पाया पडत होते ते खरंच. तेव्हा लगेच काका म्हणतात, हो ना, ते सगळं जाऊ द्या, पण मृण्मयी कुठे कबीर? आता नाटकात रोल गुंजाने केला होता, पण मग मृण्मयीचा पाय मोडला होता, पायाला लागलं होतं, त्यानंतर कुठे गेली ती? आता मात्र कबीर काही न बोलता शांतपणे सगळ्यांकडे बघत असतो. त्यानंतर इथे आतमध्ये गुंजाच्या आईने गुंजाच्या सासू सासऱ्यांसाठी आणि कबीरसाठी आहेर आणलेला असतो. तर गुंजासाठी डोंगरवाडीच्या रेवड्या आणि डोंगरवाडीचा देव डोंगरोबाचा प्रसादही आणलेला असतो. ती म्हणत असते, अगं गुंजा, सगळ्यांना दे बरं का हा प्रसाद, आणि हो हा आहेर पण त्यांना द्यायचा आहे मला. तेव्हा गुंजा म्हणते, आई या सगळ्याची काय गरज आहे? तेव्हा बाबळी बोलते, नाही नाही, गरज कशी म्हणजे द्यावंच लागेल. तेव्हा गुंजा मनाशीच म्हणत असते, बाहेर काय चालू असेल देव डोंगरोबा आणि मृण्मयीताई अजून कशा घरी आल्या नाही, कुठे राहिल्या असतील त्या? तरी ते कबीरचे बाबा जोरात कबीरवरती ओरडतात, अरे कबीर सांग ना, कुठे मृण्मयी? ती तुझ्याबरोबर होती ना, तिच्या पायाला लागलं होतं ना, मग गुंजाने रोल केला, पण मग तिचं काय, ती कुठे राहिली? तेव्हा आता सर्वजण कबीरला विचारू लागतात. आता मात्र कबीर जोरात ओरडतो आणि म्हणतो, मला माहिती नाही.
मात्र सर्वजण कबीरकडे बघू लागतात. तर बाबळीलाही कबीरचा हा आवाज ऐकू येतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे कबीर आता मृण्मयीला फोन करतो आणि म्हणत असतो, मृण्मयी कुठेस तू? तेव्हा लगेच माया फोन घेते आणि म्हणते, लग्न करण्याच्या वेळेस ज्या अपेक्षा, जे सगळं काही ठरलं होतं ना, तसं काहीच होत नाही, त्यामुळे माझी मृण्मयी तिकडे येणार नाही. तेव्हा आता कबीरलाही मायाचा खूप राग येतो. मग लगेच कबीर म्हणतो, असं न सांगता गेलेल्यांना आमच्याकडेही आणण्याची पद्धत नाही, त्यामुळे घरातून कोणीही मृण्मयीला घ्यायला येणार नाही, असे आता कबीरनेही मायाला खडसावून सांगितलेले असते. त्यानंतर इथे आता रात्री झोपण्याच्या वेळेस गुंजा अंथरूण टाकत असते. तेव्हा बाबळी म्हणते, हे अंथरूण कुणासाठी? तेव्हा गुंजा म्हणते, माझ्यासाठी. तेव्हा बाबळी म्हणते, नाही नाही गुंजा, पुरुष जर एक पाऊल मागे टाकत असेल तर बाईने एक पाऊल पुढे टाकावं, असे म्हणून आता लगेच बाबळी गुंजाला कबीरच्या रूममध्ये पाठवते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.